किन्नर भगिनींकडून रक्षाबंधन. आपल्याला माहीतच आहे की आपल्या समाजातील किन्नर हा घटक थोडा उपेक्षित असल्यामुळे समाज जनजागृती करण्यासाठी समाजात त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी या उद्देशाने रक्षाबंधन या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना किन्नर समाजाकडून रक्षाबंधन करून घेऊन किन्नर भगिनी या उपेक्षित घटकाला सामावून घेण्याचं शिवधनुष्य आपण सर्वांनी मिळून उचलूया, आपण त्यांचा सन्मान करूया म्हणून सेवाभारती भारत विकास परिषद घोडबंदर शाखाकडून हा कार्यक्रम आयोजित केल्याचे दत्ता घाडगे यांनी सांगितले. कार्यक्रमाला ज्येष्ठ वकील सुरीन उसगावकर, दया लेले, अनघा ढाकणे, आनंद राऊळ, अरुण गवाणकर, दिनकर व्यास व इतर अनेक मान्यवरांनी उपस्थिती राहून या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन किन्नर भगिनींकडून राखी बांधून घेतली व भेटवस्तूसुद्धा दिली. अशा प्रकारचा हा पहिलाच कार्यक्रम असल्यानं किन्नर भगिनींनी सांगितले. हा कार्यक्रम पहिला मजला, वामनराव ओक रक्तपेढीच्या वर, नौपाडा, ठाणे या ठिकाणी पार पडला.